हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आजच्या व्लॉगची सुरुवात झालेली आहे रानातून. आणि आता मी गव्हाला तिसरं पाणी द्यायला लागलो आहे, ते पण खत टाकून. आता ही एक पाडगं झालेलं आहे भिजवून, दुसरं चालू आहे, तिसरं आणि मग चौथं. आता आई तिथं आईनं काय केलं, आल्या आल्या सकाळी पहिलं, दुसरं, तिसरं आणि चौथं चार पाडग्याला काय केलं, खत टाकून झालेलं आहे. आणि कसं आहे माहीत आहे का, खत टाकल्या टाकल्या लगेच पाणी द्यावं लागतंय, नाहीतर काय होतंय, खत टाकून ठेवलं की मग मुंग्या खाते त्या. त्याच्यामुळं आज चार पाडग्याला खत टाकून पाणी द्यायचं आणि राहिलेलं परत उद्याच्याला. आता बघा गहू कसा दिसायला लागला, हिरवागार. आता आईला म्हणलं आता चारच पाडग्याला खत टाक आणि झालं की झालं. आज एक, आता हे दुसरं पाडगं चालू आहे, 3 आणि 4 नंबर आई तिथं आहे ना, 4 नंबर, एकूण 7 पाडगे आहेत आपले. तिथं 4 नंबरला आज पाणी संपवायचं झालं, मग राहिलेलं परत उद्याच्याला द्यायचं. अजून गहू बघा कसा हिरवागार, रांगोळी टाकल्यासारखं दिसायला लागले बघा एका रेषेत. आणि इथं जरा मला थोडा ताप होत आहे, कारण का माहिती आहे का, इथं उतार आहे, पाणी असं सरा पळतंय, त्याच्यामुळे लवकर लवकर दार मोडावं लागते तिथं. आमच्या आईची अजून थंडी गेली नाही काय की, स्कार्फ काय तुझा ते सुटत नाही बघ, बस निवांत. आता आता ह्याला पाणी ही भरोस तर इकडं चढ असल्यामुळे काय होतंय, भरतंय आता निवांत निवांत भरतंय. तर पाणी सोडायचं बसायचं, पाणी सोडायचं बसायचं. ऊन पण काही एवढं जास्त नाही, धुका असल्यासारखं दिसायला लागले बघ सूर्याच्या कडेनं, आहे का नाही. नारळाची झाडं असं वाटतंय, ही जी नारळाची झाडं आहेत ना आमच्या समोरची, इथं आमच्या 1 2 3 4 शेत सोडून पलीकडं तिकडं नारळाचे झाड आहे ना, असं वाटतंय की कोकणात आलेलो आहे. <laughs> आहे का नाही? अगं आहे, किती शेत आहेत बघ बरं मध्ये, 1 2 3 4, 4 शेत सोडून तिथं हां नारळाची झाडं आहे ती. तर असं वाटतंय की नेहमी ही जी सीन आहे ना, असा नारळाचा, ही नारळाचा सीन आहे ना, ही नेहमीच असं वाटतंय की पिक्चरमध्ये असल्यासारखं वाटतंय. चांगलं वाटतंय नारळाची झाडं उंच उंच शोची, बांधाच्या कडाने असं नारळाची झाडं असले की भारी. आता आपण पण इथं लावली असती, पण काय होते ती पाखरं बिखरं बसते ती, त्याच्यामुळे आता तिकडं झाडं जास्त झाली ती, पाखरं काय होतंय सावलीनं मग पिकावर पण परिणाम होतोय आणि पाखरं पण बसते ती. आता वाजल्या त्या किती माहीत आहे का, आता 12 वाजत आले त्या. आणि आता माझं तिसरं पाडगं पाणी चालू आहे. आता 3 आईनं काय केले, 4 नंबरच्या पाडग्यापर्यंत खत टाकलेलं आहे. आणि मग 4 नंबरचं पाणी पाडग्याला दिलं त्या पाईपाच्या पलीकडं की मग झालं. मग उद्या अजून 3 पाडग्याला खत टाकायचं आणि मग पाणी द्यायचं.
काय झालं माहिती आहे का, आता टायमिंगच बदलला. पहिला होता किती होता काय सांग बरं? 9:30 ते 5:30 टायमिंग होता. आता काय झाले, सकाळच्या 7:30 ते दुपारी 3:30 असा टायमिंग ठेवला आहे. त्याच्यामुळं लवकर यावं लागते रानात. असू द्या आता काय, आता शेत म्हणलं की दारं धरणं आलं, कष्ट आलं. आणि आईचं कष्ट जरा जास्तच असते, अजिबात बसत नाही. आता बसली कॅमेरा ऑन असल्यामुळं गपचीप बसली काय, नाही तर सारखं गवत काढ, नाही तर ते फाटं काढ, कुठं ही स्वच्छता कर, ती स्वच्छता कर, काय करते तिकडं. आता हे आहे ना, अजून लवकर जात नाही. आता याचं काय होतंय, भळ्या असल्यामुळं का नाही लवकर <clears throat> पाणी जे आहे ना, ढेकळ्या ढकळ ढेकळं ढेकळं जे येते ना, ढेकळं ढेकळांमुळं का नाही पाणी इकडंच इकडं होतंय. त्याला ढेकळंच टाकतो की. आता आहे ना, आता 1:30 वाजले, त्या जेवण केलं आणि आईला म्हणलं तू बस तिथं पेटीपाशी. काय झालं आज लाईट आहे ना, लाईट सारखंच जायला लागली, खटका पडायला लागला, त्यामुळं आईला तिथंच पेटीपाशी थांबवलं आणि चालू आहे आता पाणी. मला वाटतंय आज आता बघू 3 वाजेपर्यंत लाईट असल्यामुळं आता ही पाडगं चालू आहे तिसरं आणि ती 4 नंबर. बघू केवढं होईल तेवढं होईल. आता आपल्या थोडी हातात आहे, कारण काय माहीत आहे का, अजून पण हे हडकल्यामुळं काय होते, पाणी पियत पियत येते भरपूर. तोपर्यंत मी तुम्हाला दाखवतो आपला गहू कसा उगवला आहे. किती छान दिसते बघा, हिरवा हिरवा गार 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 हिरवा हिरवा एका रेषेत. ट्रॅक्टरनं पेरणी केलेली वेगळीच आहे, वाफेवरचं गहू लावलेलं ते पण वेगळा, आणि ट्रॅक्टरनं ही लावलेलं कसं आलं बघा एका रेषेत. 5 ओळी आले, 1 2 3 4 5. सकाळपासून एक बगळा होता, आता दुसरा पण आलाय बघा. पाणी पाणी सोडलं की ती किडं बाहेर येते ना भळ्यामधनं, ते किडं खाते ती. कसं असतं की नाही पक्ष्यांचं, मला लय छान वाटायला लागले बघा. एकदम कलर एकदम पांढरा शुभ्र आहे, जास्त भेट नाही ती. पहिलं का नाही असं ट्रॅक्टरच्या पाठीमागं असं रोटर करताना लय बगळे यायचं, आता जास्त येत नाही. तरी आता ही बऱ्याच दिवसातून दिसले बघा दोन. दुपारच्या 2:30 वाजले त्या आणि अजून 1 2 3 4 4 सारं राहिले. तर मला तर वाटतंय की आता 3:30पर्यंत नाही होणार तिकडचं पाडगं, ते आता उद्यावरच जाईल. बघू आता एवढं जरी झालं, 4 साऱ्या जरी सरी सारा काय असेल ते एवढं जरी भरलं ना 3:30पर्यंत तरी बास होतं आहे. कारण काय माहिती आहे का, पाणी पाणी भरपूर प्यायला लागले, हडकलेलं आहे ना, आणि लगे लगे तर पाणी देऊन चालत नाही, त्याच्यामुळं खाट टाकूनच पाणी द्यावं लागतं. हे तर बघा, अगोदर आपण मका केली का नाही, तर ते राहिलेलं कणीस आहे ना मका, ते किती छान आले बघा एकदम.
एकदम शोच असल्यासारखं वाटायला लागलं. एकच मकाचं कणीस आहे, त्यालाही फुटलंय बघा, अजून सगळीकडेच फुटलंय. छान दिसतंय ना बघा, हिरव्या हिरव्या गव्हामध्ये हिरवं हिरवं मका. चांगलं भिजलंय का नाही बघा, सकाळी पाणी दिलंय, वरचं लगेच हडकत आहे. चला आता 3:30 वाजलेले आहेत आणि लाईट गेलेली आहे. आता इथं टी उघडे, आतलं इथं आता इथले टी बंद करायचे. तू करते का मी करू? बोरं घेतली ती आईनं खायला, डब्यात बोर आहे ती बघा. कसली बोर आहे ती काही गोड बोरं, पण ह्याला काय तर म्हणते की देशी बोरं का आंबट बोरं? आंबट बोर आहे ते.
ते तू न ठरवलं आता दिसतंय बघ बाहेर.
काय कुठं आहे नट हरवलेला? अरे बाबा तिथं पडलाय बघ, गंजलेला नट. हा माझ्याकडून का नाही लावलेला पडला हो का बघा. हे असा तिथलं ही टीप फिरवताना का नाही हे नट चुकून माझ्याकडनं पडलेला, तर पाण्यात राहून राहून बिचारा कसा गंजलाय. I am so sorry बरं का नटा. हे इथलं झाड किती हिरवगार दिसायला लागले, ह्याला चांगली चांगली फुलं येते ती. थांब मी लावतो. चला झालेले आहेत आता दारं आणि निघालो आम्ही आता घराच्या दिशेनं. जायचं घरी आता, छानपैकी चहा प्यायचा, कारण सकाळी 9:30-10 वाजता आलो तुम्ही आणि आई सकाळी लवकर आली, मग खात आणून टाकला, झाला. आता उद्या परत अजून खात टाकायचा आणि दार धरायची, मग झालं तिसरं पाणी. आंबट बोराचं झाड बघा किती बोरं लकडले ते, छान छान. हे बघ पोरींला लय आवडतात खायला बोरं आहे का नाही. ही सगळी सगळी बोरं जायती बघ पहिलं. हां घरटे पण बघ चिमणीचं कसं आहे छान. ही सगळी बोरं किती आहे ते, पण जास्त बोरं खाऊ नये, काय होतंय डोकं दुखतंय. चला जाऊया घराकडे आता. बरोबर आलो का नाही त्याच्या टायमाला? नको नको, चला आता दमलेलो आहे, आता फ्रेश होतो, चहा पितो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय, धन्यवाद, जय महाराष्ट्र.